रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण विष्णुपुरी डॅम इथे आलेलो आहोत. तर विष्णुपुरी डॅमचे अकरा दरवाजे उघडले गेले आहेत मित्रांनो. अठरापैकी अकरा दरवाजे उघडले आहेत. तर नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे खूपच गोदावरी नदीला पूर आलेला आहे. टुंब बनून भरून गोदावरी नदी वाहत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल. तर नांदेड जिल्ह्यामध्ये दोन दिवस झालं खूपच पाणी जास्त पडत असल्यामुळे गोदावरी नदी तुंब भरून वाहत आहे. तर मित्रांनो, सर्व काही नदी नाले जे आहेत, गोदावरी नदीचे पूल वगैरे सर्व काही पाण्याखाली गेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला झूम करून देखील दाखवतो. तर पाहू शकता किती भरून वाहत आहे गोदावरी नदी. तर मी तुम्हाला विष्णुपुरी डॅमकडे दाखवतो पाणी किती उफाळ्या मारत आहे. मित्रांनो, खूपच जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे तर इकडे पाण्याचा फ्लो जास्त वाढलेला गेला आहे. ढगफुटी झालेली आहे आणि विष्णुपुरी डॅमचे अकरा दरवाजे उघडले आहेत. मित्रांनो, जनरली तीन चार दरवाजेच उघडतात, परंतु ढगफुटी झाल्यामुळे अकरा दरवाजे उघडले गेलेले आहेत. आता सर्व काही पुलं वगैरे आहेत गोदावरी नदीखालचे, ते सर्व काही पाण्याखाली गेलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल किती सारं पाणी जे आहे गोदावरी नदीमध्ये वाहत आहे आणि लाटा वगैरे येत असते आहेत. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये तेवढं क्लिअरली नाही दिसणार, तरी पण मी तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ शूट करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो विष्णुपुरी डॅमपाशी. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल, अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट करत आहे. तर जिकडे पाहावं तिकडे पाणीच पाणी दिसत आहे मित्रांनो आणि इकडे खूप साऱ्या लाटा वगैरे येत आहेत कडेला. तर तुम्हाला ते पण मी दाखवायची कोशिश करतो, कारण की तुम्हाला क्लिअरली तर दिसणार नाही तेवढं, कारण की आम्हाला खूपच जाणीव होत आहे मित्रांनो लाटांची. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय.